Zing नावाचा मूवी जो आहे आज फायनली थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे बघा. या आणि यांना खरंच माहितीच होतं का नाही काय माहिती की आपला सिनेमा एकोणीस सप्टेंबरला रिलीज करायचं होतं. आता कसा आहे काय हे तर मी सांगणार बी नाही आणि हा मूवी आमच्या शहरामध्ये लागला बी नाही बघा. त्यामुळं हा सिनेमा माझ्याकडून बघणं होईल किंवा त्याचा रिव्ह्यू देणं होईल हेही मला काही गॅरंटी नाही. आता मेन म्हणजे की या सिनेमाचा ट्रेलर काल रिलीज केलेला आहे बघा. इतकी सुपर मार्केटिंग स्ट्रॅटेजी यांना खरं तर म्हणजे माहितीच होतं का नाही काय माहिती की चित्रपटाचं ट्रेलर देखील सिनेमा रिलीज होण्याच्या अगोदर करावा लागते. आणि माहिती बी झालं तर खूप लवकर माहिती झाली वाटतं की सिनेमा रिलीज होण्याच्या एक दिवसा अगोदर त्यांनी चित्रपटाचं ट्रेलर रिलीज केलं. आज चित्रपट एकोणीस सप्टेंबरला रिलीज होते बघा आणि काल जवळपास दुपारी त्यांनी चित्रपटाचा ट्रेलर रिलीज केला असेल. म्हणजे किती सुपर मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे बघा. बाकी ट्रेलर कसा आहे काय नाही हे तर मी टीजर आलं होतं तेव्हाही बोललो होतं आणि तेव्हाच मला खूप मोठे शहाणे लोक खूप जण आले आणि खूप जण मला काय म्हणत होते की तू सिनेमा बनवून दाखव, मग तू हे करून दाखव. बी प्रॅक्टिकल. अशा गोष्टी आपण जर एखाद्या गोष्ट आवडली नाही तर त्याला नाहीच म्हणणार. अशा गोष्टी काय बोलणार नाही की मग तू करून दाखव, हे कर ते कर, काय साध्या गोष्टी नसतात बघा ह्या. आणि त्यामुळे ट्रेलरही मला काही तेवढं विशेष आवडलं नाही आणि हा सिनेमा आमच्या इकडे लागलाही नाही, मी रिव्ह्यू करणार नाही. आणि जर तुम्ही ट्रेलर्स बघितलं, सॉरी सॉरी सिनेमाही लागलेला नाहीत आणि तुम्ही जर ट्रेलर जर बघितलं तर त्यावरतूनच तुम्हाला कळून जातं की सस्ता नटरंग चित्रपट चित्रपट आहे हा. यामध्ये एवढं काही विशेष नाही बघा की ज्यामध्ये मित्रांनो मला कॅमेरा वर्क जे आहे सिनेमॅटोग्राफी तीच कुठेतरी खरबडलेली दिसली. मी पहिल्या टीजरच्या वेळेस हे म्हटलं होतं आणि यावेळेस हे म्हणतो, कॅमेरा वर्क आणि स्क्रीन प्ले मला खूप चांगल्या प्रकारे ढासळलेला दिसत आहे या सिनेमामध्ये ट्रेलरवरतूनच. बाकी सिनेमा तर आमच्याकडे रिलीज झाला नाही, त्यामुळे रिव्ह्यूही मी काही करणार नाही. आणि तुम्ही जर बघितला असेल तर तुमचं मत मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.